नमस्कार मित्रांनो, आता सर्व योजनांचे पैसे हे डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे तुमचे खाते हे आधारला लिंक आहे का हे चेक करणे फार गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला आता इथून पुढं डी बी टीच्या अंतर्गत हे पैसे येणार आहे, त्यामुळे तुमचं खातं हे लिंक असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजना असो, संजय गांधी निराधार अनुदान योजना असो, सेवानिवृत्ती योजना असो, अशा सर्व प्रकारच्या सरकारी योजनेचे पैसे डी बी टीद्वारे येणार आहेत. आणि हे डी बी टी तुमचं लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशा सर्व महत्त्वाची माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला इथं क्रोम ब्राउझरवरती यायचं, गुगलवरती यायचं, इथं सर्च करायचं N P C I dot O R G असं या ठिकाणी सर्च करायचं. या सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. तर पहा इथं तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर पहा इथं कंझ्युमर असं ऑप्शन दिसेल. कंझ्युमरच्या समोर इथं प्लस आयकॉन दिसेल, त्या प्लस आयकॉनला क्लिक करायचं आहे. तर प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर पहा इथं भारत आधार सीडिंग इनेबल असं ऑप्शन या ठिकाणी दिसेल. त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा नवीन इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी ओपन होईल. तर पहा इथं अशा प्रकारचा नवीन इंटरफेस इथं ओपन होईल. तर हे ओपन झाल्याच्या नंतर इथं पहा वरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला थ्री डॉट दिसतील. तर इथं वरच्या थ्री डॉटला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पहा इथं एक दोन तीन इथं चौथ्या क्रमांकाला इथं आधार मॅपिंग स्टेटस असं ऑप्शन दिसेल. तर या आधार मॅपिंग स्टेटसला क्लिक करायचे आणि इथं पहा तुम्हाला आधार नंबर विचारली, तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर तुमचा जो काही आधार नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर इथं आधार नंबर मी टाकतो. पहा आधार नंबर टाकून झाल्याच्या नंतर खाली एक तुम्हाला कॅप्चा कोड विचारला जाईल, तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि तो कॅप्चा येथे टाकल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली चेक your status असं इथं सबमिट करायचं आहे. आणि तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर खाली पहा सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. इथं सबमिट केल्यानंतर पहा इथं तुम्ही पाहू शकता तुमच्या आधारला इथं Aadhaar mapping status enable for D B T असं ऑप्शन असेल तरच तुम्हाला सर्व सरकारी योजनेचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता तुमचं आधार सीडिंग कोणत्या तारखेला तुम्ही केलं, ही तारीख इथे या ठिकाणी दिसती. आणि इथं पहा तुम्ही खाली कोपऱ्यामध्ये तुमची जी काही बँक असेल ती इथं दिसती. तर अशी इथं बँक माझी पोस्ट पेमेंट बँक दिसती. तर तुमची इथं कुठली असू शकते, महाराष्ट्र ग्रामीण बँक असू शकते, एस बी आय बँक असू शकते, एच डी एफ सी असू शकते, ज्या काही बँक असेल ते इथं दिसतील. पण तुमचं जर इथं एनेबल जर नसेल तर सर्वात सोपा उपाय तुम्हाला सांगतो. तर तुम्ही सर्वप्रथम पोस्ट पेमेंट बँक येथे जाऊन तुमचं अकाउंट उघडायचं आहे. ते तुमचं डायरेक्ट अकाउंट उघडल्यानंतर लगेच ॲटोमॅटिक डी बी टी लिंक होतं. त्यामुळे हे पैसे गव्हर्नमेंटचे येणारे योजनांचे पैसे तुम्हाला मिळतील. तर तुम्ही लवकरात लवकर हे आधार सीडिंग, आधार लिंकिंग हे करून घेणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला डी बी टीच्या अंतर्गत मिळणारा लाभ, योजनांचा लाभ हा या ठिकाणी मिळेल. तर धन्यवाद मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वाची माहिती आपल्या सर्व मित्रांना, शेतकरी मित्रांना, लाडक्या बहिणींना सर्वांना शेअर करा. धन्यवाद.